आजच्या विजयाबाबत काय सांगाल आपण?
नाही, निश्चितपणे आज आपण बघितलं असेल महाराष्ट्र विधानसभेचा आज निकाल आलेला आहे समोर. काही अनुचित अ, घडामोडी आपण समोर पाहिल्या, पण त्याचबरोबर अ, आज जोगेश्वरी पूर्व एकशे अठ्ठावन्न विधानसभेचा जो आज शेवटचा जो निकाल लागला त्या ह्याच्यामध्ये सतराशे चौदा या लीडने आपण विजयी झालो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री अनंत बाळा नर यांची कामगिरी आणि यांचं केलेले काम याचा तो प्रमाणपत्र आम्हाला आता मिळालेला आहे. आणि सर्व शिवसैनिकांनी जे ह्या पूर्ण काळामध्ये जे काम केलं त्याची आज आम्हाला प्रमाणपत्र वगैरे सगळं आपण मिळतं आहे. काही गोष्टींनी आपल्याला पण खंत आहे की महाराष्ट्रामध्ये जो निकाल आलेला आहे, महाविकास आघाडीचा असू द्या किंवा महायुतीचा असू द्या, निश्चित रूपाने पुढच्या येणाऱ्या घडामोडींसाठी आम्ही चांगल्या रूपाने प्रयत्न करू. आणि येणाऱ्या काही अ, आता मनपा निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, त्या हिशोबाने आमचे वरिष्ठ काय फेरबदल करायचे आणि काय निर्णय घ्यायचे याची नक्कीच त्या लोक दखल घेऊन ते पुढे आम्ही काम करू. पण निश्चितपणे तुम्ही बघतच आहात, आता तिकडे आमचा जल्लोष सुरू आहे आणि नक्कीच आता ही तर सुरुवात आहे, अजून आमचे उमेदवार आणि आमचे विजयी आमदार हे यायचे आहे, बाकी आहे. तर तुम्ही निश्चित बघा, त्याच्यानंतर ही पूर्ण हा रस्ता पॅक असणार आहे, तर तुम्ही तिकडेच थांबा. आणि तुम्हाला मी सांगतो की आजचा जो निकाल होता जोगेश्वरी विधानसभाचा, हा न्यायाचा निकाल होता, हक्काचा निकाल होता, सर्व नागरिकांचा निकाल होता. ही जनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला धनशक्ती होती आणि इकडे जनशक्ती या जिंकलेली आहे जोगेश्वरी विधानसभेने, हे निश्चित रूपाने दाखवलेलं आहे. धन्यवाद.